रोज उचलून आपण नेतो. बऱ्याचशी लोक रस्त्यावर आणून टाकतात, ती सुद्धा नगरपालिका गोळा करून नेते. चाचा केळं विकली, खाल्लं, वारकरी काय करतो, खाल्लेलं केळ केळ खातो आणि साल तिथे टाकतो. नगरपालिका गोळा करून घेऊन जाते. 40 टन कचरा नेतोय रोज. तिथं 40 बायका सकाळपासून संध्याकाळपर्यंत 24 तास आपण घरात केलेल्या कचऱ्यातल्या चपला बाजूला काढते, प्लास्टिक, कापड, पिशव्या, काचा सगळं. ट्यूबलाईट जरी फुटली, बल्ब फुटला तर आपण काय करतो? कचऱ्यात टाकतो. ती जातोय गोपाळा काशीगावच्या माळावर. रोज 40 बायका 24 तास काम करते. तुमच्या घरात कचरा नेणार तो किती खर्च आहे माहिती आहे? 3.5 कोटी रुपये नगरपालिकेला आपल्या घरात झालेला कचरा उचलून न्यायचा, स्वच्छ करायचा, त्याचं खत बनवायचं, लोकांना द्यायचं. 3.5 कोटी रुपये खर्च. म्हणजे ही 10-11 कोटी ह्याला गेली, 3-3.5 कोटी रुपये कचऱ्याला गेले. 265 किलोमीटरची पाईपलाईन आहे, ती कुठं फुटते आहे, तुटते आहे, काहीतरी होतंय, त्याचा खर्च. हजारो चेंबर आहेत, चेंबरचं झाकण मोडतंय, 8 दिवस नाही झाले की लगेच टीका सुरू होती. म्हणजे आमचं सूरज लगेच ठोकतो आम्हाला, 15 दिवस झालं. योग्य आहे, चुकीचं नाही. ह्याच्याकरता वर्षात नगरपालिकेला 1.5-1.75 कोटी रुपये द्यावा लागतात. 5 कोटी रुपये शासन देतं वारीसाठी नगरपालिका, पण नगरपालिकेचा खर्च होतोय 10-11 कोटी. म्हणजे उत्पन्न नगरपालिकेचं 22 कोटी, खर्च गेला 14-15 कोटी, राहिले 4-5 कोटी. आणि त्यातलं या 265 किलोमीटर 300 किलोमीटरचे रस्ते, तिथं मुरुम नाही तिथं मुरुम टाकायचा, जिथं खडी आहे तिथं खडी टाकायची, तिथं डांबर पाहिजे तिथं डांबर टाकायचं. होईल का काम एवढ्या 5 कोटीमध्ये या शहराचं? आपल्या गावात 22 झोपडपट्ट्या आहेत, 5200 झोपड्यात माणसं राहतात. त्याला जे पाणी दिलं जाते त्या पाण्याची पाणीपट्टी सुद्धा येत नाही. आज पंढरपूर शहराचं पाणी जो योजना आहे ती 3.5-4 कोटी रुपये तोट्यात आहे. तुम्ही मला सांगा, 55 कोटीचा पगार, 14-15 कोटी रुपये ही खर्च, म्हणजे 70 कोटी झाले आणि उत्पन्न किती? 20 कोटी, 22 कोटी, 25 कोटी. कसं वागतं, कसं मेंबरनी काम करायचं? संडास बांधायचे, मुताऱ्या बांधायचे, गटरी बांधायची, दिवाबत्ती बल्ब गेला की बल्ब बसवायचा आहे.
तू म्हणणं सोपं आहे, मेंबरनं हे केलं नाही, मेंबरनं ते केलं नाही, आणणार पैसे कुठले? मग आम्ही जी आज भारतीय जनता पक्षाचं चिन्ह घेऊन तुमच्या पुढे आलो, अध्यक्षपदाकरता कमळ, ते कशा करता आलो तर ते सगळे खर्च भागवायचे असेल तर आपल्याला शासनाच्या दरवाजात पदर पसरावा लागतो. राज्य शासन, केंद्र शासन या दोघांनी मदत केली तरच ही गावचा कारभार चालू शकतो. नगरपालिका तुमच्या घरपट्टीवर, पाणीपट्टीवर, कुणाच्या रस्त्यावरती मुरमाची पाटी सुद्धा पडणार नाही. सगळा 55 कोटी रुपये पगार शासन देतं आपल्या कामगाराचा, सगळा पगार देत. MSCB ला 50% लाईट बिल आहे तरी 9 कोटी रुपये लागते. म्हणजे 3 रुपयानं लाईट देते शासन, 3 रुपये 4 रुपये, आणि लाईट बनवायला लागते तर 8 रुपये 7 रुपये. शासन स्वस्त आहे. म्हणून आम्ही आपल्या पुढे आलो ही मत मागायसाठी. कमल चिन्ह घेऊन का आलो? शासनवर केंद्रात भाजपचं आहे, राज्यात भाजपचं आहे ना. जर केंद्रातलं राज्यातलं शासन जर भाजपचं आहे तर इथला नगराध्यक्ष भाजपचा नसेल, नगरसेवक जर नसतील त्या विचाराचे, निवडून नाही आले, उद्या शासनाचे राज्यकर्ते म्हणतील ठीक आहे, पंढरपूरच्या लोकांना काय आम्ही भाजप चालत नाही, बघू देऊ आम्हाला जेव्हा जमल तेव्हा. उद्या जर सरकारने नाही मदत केली तर ह्यातला एकही रस्ता होणार नाही. तुम्हाला कधी वाटलं होतं का ही समोरचा रस्ता कॉन्क्रीटचा होईल म्हणून? कधीतरी वाटलं होतं का 10-15 वर्षापूर्वी? काय मातीचे रस्ते होते मला माहित आहे. मी आज जन्माला आलेलो नाही, मी 40 वर्ष या भागात होतो. लय लोकांना उभं केलं, लय पडले, माधवराव जमून देत नव्हत्या. या जोडीला पुन्हा बॉस आला. हे कशा करता आपण केलं? त्यांनी सुद्धा मोठेपणा दाखवला, त्यांच्या लक्षात आलं 2025 साली बाबा आपल्याला सत्तेबरोबर जावं लागेल तर आपली कामं होतील विधानसभेला. तुम्ही म्हणणार तुम्ही कमळ म्हणताय इथं कब्बशी कशी? माझे पत्रकार मित्र पण येत आहेत, त्यांनाही सांगताना आज आता एक नगरपालिकेत तमाशा सुरू आहे चिन्हाचा. आम्हाला चिन्ह नाही, चिन्ह नाही, नाटक चालू आहे सर, सहानुभूती मिळवून. ही मंडळी तुमचं नेतृत्व करायला चालली आणि यांना अर्ज कसा भरायचा, पक्ष कसा काढायचा, आघाडी कशी बनवायची हे पण या लोकांना माहित आहे. सरकारचे कायदे आहेत, नियम आहेत, निवडणूक आयोग आहे.
आयोगाकडे जाऊन नोंदणी करावी लागते, चिन्ह मागावं लागतं, त्याला कायद्यानं तरतूद केलेली. त्यांना काहीच माहित नाही, ह्यांना माणसंच माहित नव्हती उभा करायची का नाही. मुळात ती पहिल्यांदा भाजपमधनं उभारणार होती, त्यामुळे त्यांना वाटलं 17 तारखेला अर्ज भरायचा आहे, 15 तारखेला आपलं तिकीट जाहीर होईल, कशाला काय ते चिन्ह मिळतंय कमळाचं. पण भाजपनं काय ह्यांना टेकून घेतलं. एकनाथ शिंदेकडे गेले, त्यांनी टेकून घेतलं. अभिजित पाटलाकडे गेले, चटकल्या ह्यांच्यातनं बाजू. सगळं इसकटल्यावरती मग पळापळी करून कुठून तर माणसं धरून आणून माणसं उभा केली आणि मग सहानुभूतीच्या लाटेवरती स्वार होऊन मतं मागायची सवय लागलेली आहे. त्याला पक्ष कसा चालवायचा, चिन्ह कसं मागायचं. माझ्याकडे सुद्धा आघाडी आहे, मी कब्बशी चिन्ह घेतलं, आज नाही घेतलं. मी निवडणुकीचे अर्ज भरायच्या अगोदर निवडणूक आयोगाकडे अर्ज द्यावा लागतो, सगळे हिशोब द्यावे लागतील वर्षाचे, त्याचं प्रोसिडिंग द्यावं लागतं आणि मग आपण चिन्ह मागावं लागतं. मी अगोदर 8 दिवस ही चिन्ह मागून ठेवलं होतं. निवडणूक आयोगाचा प्रतिनिधी म्हणून कलेक्टर असतात आणि कलेक्टरनं आपल्या पंढरपूर विकास आघाडीला कब्बशी ही चिन्ह राखून ठेवलं. मोहनराव पेपरला तुम्ही छापलं पंढरपूरसाठी ही राखूया म्हणून, तरी या लोकांना डोक्यात प्रकाश नाही. आणि आता जाऊन तिथं म्हणतील की आम्हाला माहित आहे तुम्ही दबावाला कोणातरी करताना आम्हाला चिन्ह दिलं. तर चिन्ह द्यायला कायदे आहेत, कानून आहे, नियम आहे. असं कोणाच्या मर्जीने देश चालत नाही. घटनेप्रमाणे देश चालतो, घटनेप्रमाणे कायदे बनतात. म्हणजे ही परिस्थिती आहे. ही नगरपालिका चालवायची असेल तर आपल्याला काम करायचंय. पण जेव्हा माधवराव आणि आपले बाबेराव दोघं मागच्या विधानसभेच्या टायमाला आम्ही बसल्यावर त्यांनी एक अपेक्षा व्यक्त केली होती की आम्हाला आघाडीचं चिन्ह मिळालं तर बरोबर, नगरपालिका आपण मिळून काम करू. आणि त्यासाठी सांगितलं ठीक आहे, अवताडे समाधान होते, आम्ही होतो, ठीक आहे म्हणून तुम्ही काम करूया, आपण ठरवू, चर्चा करू पुढं मागं काय असेल. उद्देश असा आहे की या ठिकाणी आपण जोडत गेलो पाहिजे. इथं असंख्य कार्यकर्ते आहेत, माझ्यासाठी गेले 30-40 वर्ष शैलू काम करतात. तुम्ही सगळे विधानसभेला थांबलो ना मी, का नाही थांबलो? काय मला उभारता येत नव्हतं, का थांबलो मी? कुठंतरी सामंजस्यानं पुढे जाऊया, डेव्हलपमेंट करूया.
शहनशाह.
आणि अमिताभ बच्चन त्याला फोन करतो
मोबाईल अँड्रॉइड.
पाठीमाग द्या सायलेंट. अमिताभ बच्चन फोन करतो का धर्मेंद्र गेलाय काय मी एकटा हे
ओके, घ्या इकडे बाहेर जरासं.
मला म्हणतोय मला
गर्दीतनं बाहेर घ्या इकडे, एक इकडे इकडे बाहेर घ्या.
तात्पर्य काय असं आहे की म्हणून आपण या दोघांना कपबशी चिन्ह दिले. आणि कायद्यामध्ये आपला जो पक्ष आहे पंढरपूर विकास आघाडी, आम्ही रजिस्टर्ड पक्ष, त्याला कायद्यामध्ये 10% जागा या एकूण जागेच्या 10% जागा किमान निवडणुकीत लढवाव्या लागतात, निवडून आणाव्या लागतात, तर आपली मंडळी पुढं कायम राहते. हा कायदा आहे, त्यांना काही माहित नाही तुम्हाला. हे आम्ही 2 महिन्यापूर्वी केलं, 3 महिन्यापूर्वी. कुठल्या वार्डात द्यायचं, काय द्यायचं, कसं द्यायचं नियोजन. आमच्या काही पत्रकारांनी काय सांगितलं की हे घाबरले म्हणून हे कब्बशी. अरे असं नाही भेटावं, कायदा आहे की 10% जागा किमान लढल्या पाहिजे, 5% जागा निवडून आल्या पाहिजे, तर तुमचं चिन्ह राहतं पुढच्या निवडणुकीला, तर ते चिन्ह तुम्हाला मिळत नाही. हे सगळं आम्ही होमवर्क करतोय वर्षानुवर्ष. त्यामुळे या दोघांना आपण कपशी चिन्ह दिलं, वरती चिन्ह घेतलं कमळाचं. त्याचं कारण ते आहे. कशाला भिवून घाबरून विषय नाही. आणि विधानसभेला कमळ घेऊन तुमच्या पुढे आलतो ना आम्ही, 21 साली आलो होतो, 25 साली आलो होतो. त्यांच्या विधानसभेला 4000 मतांना लीड दिलं त्या पंढरपूर शहराने आवताडेनं. आवताडे तर बाहेरची मंगळव्यात आलेली होती. मी अर्ज काढल्यामुळे लोकांना आमच्या नाराजी होती, तरी लोकांनी स्वीकारलं ना कमळाला, 4000 मतं दिली ना. माझे काही कार्यकर्ते नाराज झाले तर ठीक आहे, त्यांना आपण बरोबर घेऊन समजूत काढून, त्यांना वाटत होतं की मालकाने उभा राहावं, मी उभा राहावं, शेवटी पक्ष महत्वाचा आहे म्हणून मी थांबलो. तरी 4000चं लीड होतं. आता तर लक्ष्मण तात्या घरातला उमेदवार. मी सांगितलं की खरा आहे, मिरची बाजार करणारी ही फॅमिली आहे, अजून तिचे 2 भाऊ बाजार करते, असं बहीण पण करायची. जसं नरेंद्र मोदीचा एक भाऊ अजून पेट्रोल पंपावर पेट्रोल सोडतोय, त्याचा एक भाऊ रेशन दुकान चालवतोय, भाऊ पंतप्रधान देशाचा आहे, पण त्याच्या भावाला अजून राहायला घर नाही, 2 खोल्या घरात राहते. अशा सुद्धा लोकांना देशात संधी मिळते, नाही असं नाही. तसं तात्याचं घर आहे, 90 सालापासून नगरसेवक आहे, सगळे माझ्या मागे लागले होते, सगळे नगरसेवक. तुम्हाला ओपन जागा आहे, तुमच्या घरच्याला उभं करा, उमेश मालकाच्या मंडळीला उभं करा, प्रणव मालकाच्या मंडळीला उभं करा. मला करता येत नव्हतं का? काय नव्हतं, माझ्याकडे पक्ष होता, सगळी साधनं होती, कार्यकर्ते होते, मी सगळं करू शकलो असतो. पण मी काय केलं नाही, ही निवडणूक आहे कार्यकर्ते.
विधानसभा लागल्यावर आम्ही उभारतो. आमच्याकरता काम कोण करतं? तुम्ही सगळे करता ना? कोण करतो? तुम्हीच पळता, हे सगळे पळते. जेव्हा तुम्हाला काम करायची संधी मिळते तेव्हा जर पुन्हा माझीच बायको मी उभा करायला लागलो. जेडपी निघाली मीच आहे, नगरपालिका निघाली मीच आहे, ग्रामपंचायत निघाली मीच आहे. चालेल का? मग कार्यकर्त्यांनी कुठे जायचं? म्हणून तुम्ही बघा, आमच्या पार्टीनं कुणाला उभं केलंय? जे आपल्या संडास साफ करणारा कामगार होता, गुरु डोडिया, जो मेहतर समाज आहे, गुजराती समाज आहे, जे आपले संडास साफ करतात, त्या समाजातल्या गरीबातल्या गरीब माणसाच्याकडे 10 रुपये नाहीत आज. त्या समाजातल्या सगळ्या गरिबांनी वर्गणी काढून त्याला पैसे दिले, 500 रुपये, 1000 रुपये. त्याला आपण पार्टीने नगरसेवक पदाला उभं केलं, सगळ्यात जास्त मतांनी निवडून आणणार. आमचा कवडे म्हणून आहे प्रभाग नंबर 3 मध्ये, काय करतोय ती छकडा चालवतो संतोष. आता त्यानं जुनी गाडी घेतली आहे माल व्हायसाठी, बरोबर आहे ना? मंडईत जातो, रोज भाजीपाला आणतो, मंडईत लोकांना देतो, रोज हमाली करतो. सामान्य कुटुंबात नाही, त्याचं लोकमत आहे. लोकांना सांगितलं की ह्याला उभा करा, मी त्याला उभा केलं. जेवढे इच्छुक होते सगळ्या इच्छुकाला घेऊन बसलो. 40 नगरसेवक वळीनं बसवले. म्हणलं ही 5 इच्छुक आहेत, काय करायचं सांगा. तर सगळ्यांनी सांगितलं बाबा ठीक आहे, या सगळ्यामध्ये आपण तात्याच्या मंडळीला उभा करू पार्टी म्हणून. मनाने मी काही ठरवत नाही, पार्टीला विचारून केलं. तसं तिकीट देताना मी सगळ्यांची समजूत काढली, शक्य होईल त्या ठिकाणी जाऊ. बाबा आपल्यालाही काम करायचं, पदावर कोण अ बसला काय ब बसला. आज मी आमदार नाही, समाधान दादा आमदार आहे, पण सगळी जबाबदारी मी माझ्या खांद्यावर घेतली. मला म्हणता आला असतं पार्टीला त्याचा आमदार ते आहेत, त्यांनी बघावं पंढरपूरचं म्हणून. पण मी का पण म्हणत नाही की गाव माझा आहे, तुम्ही सगळे माझे आहे. त्या गावामध्ये चांगलं व्हावं ही माझी भावना आहे, ती काम करण्याची माझी जिद्द आहे. आणि आज नाही, मोठ्या मालकाची अख्खी हयात ह्या शहराकरता गेली. मग मगाशी मी तुम्हाला सांगितलं की टोपली संडास किती लोकांना माहिती, कुणालाही नवीन पिढीला टोपली संडास माहिती. ती महिला डोक्यावरून माणसं घेऊन जायची. ती पहिल्यांदा आपण ड्रेनेजची संख्या या ठिकाणी पंढरपुरामध्ये आणली 1995 साली 15 कोटी रुपये खर्च. दुसरा टप्पा केला 60 किलोमीटर, 60 किलोमीटरचा 37 कोटी रुपये खर्च. आणि तिसरा टप्पा तुमच्या शहरात इथल्या भागातला केला जवळजवळ 80 किलोमीटरचा 57 कोटी रुपये खर्च.
हे मी 2016च्या वचननाम्यात दिलेलं वचन आहे. या शहरातल्या उपनगरामध्ये ड्रेनेजची योजना आणून देतो 68 कोटी रुपयाची. कुणी जाऊन बघा, ही झाले तुमच्या गावात ड्रेनेज झाले का नाही भागात? या मी इथं सांगितलं, या शहरातले प्रमुख रस्ते डांबरी करून देतो. मी डांबरी नाही, मी कॉन्क्रीटचे करून देतो. किती पैसे खर्च केले माहिती आहे तुम्हाला या 25 रस्त्यासाठी? 157 कोटी रुपये खर्च केले, ड्रेनेज केले. 1975 सालचं पाण्याची योजना आहे पंढरपूर शहराची, त्याचं आयुष्य संपलंय, 50 वर्ष झाली. पुढच्या 50 वर्षाचं नियोजन मी केलं. आता 100 कोटी रुपये, 98 कोटी रुपयाची पाण्याचं काम चालू आहे. अरुण कंडरेची तालीम आहे ना, तुम्ही जाऊन तिथं बघून या. पुढच्या 50 वर्षानंतर या शहराची लोकसंख्या 3 लाख होणार आहे. त्या 3 लाख लोकांना पाणी पुरलं पाहिजे म्हणून मी टाक्या बांधायचं नियोजन केलं. 18 टाक्या बांधल्या. आता पाण्याची योजना त्या ठिकाणी चालू आहे. काल मुख्यमंत्र्यांशी बोललो मी त्यांच्या ऑफिसशी. जुन्या पंढरपूरचं सगळं ड्रेनेज झाली 35 वर्ष देवळापासलं, ते सगळं मला बदलायचं आहे आता, त्याचं लाईफ संपलंय. 100 कोटी योजना म्हणलं मला वर्ल्ड बँकेच्या माध्यमातून साहेब तुम्ही द्या, प्रस्ताव पाठवून द्या म्हणले, विचार करतो आपण देऊया. रेल्वेची उड्डाण पूल मी बांधतोय. काय परिस्थिती आहे सरगम चौकामध्ये पाऊस पडल्यावर? तुम्ही लोक शिवाय देत होता ना आम्हाला, देतात ना लोक. काय केलं पण रेल्वेनं केलं, रेल्वेला काय चॅलेंज नाही. थोडा पाऊस पडला की पाणी येते तिथं. आता मी ओव्हरब्रिज बांधतोय, तर काल एक तालुक्यातला पुढारी येऊन शिवतीर्थावर म्हणला कशाला ओव्हरब्रिज पाहिजे? लोकांनी काय पाण्यात नाही जायचं पाहिजे का नाही पाहिजे? तिथं जसं बांधतोय तसं काल मुख्यमंत्री आल्यावर सांगितलं, साहेब मला इथं पण द्या, तहसील ऑफिसपासून सावरकर पुतळ्यापर्यंत तिथली मला गर्दी कमी करायची. मी इथं वचन दिलं होतं तुम्हाला रिंग रोड करतो 3 किलोमीटर शहराच्या बाहेर. तुम्ही सगळे तरुण पोरात जावा. अनोलीवरून जर आपण निघालो, अनोली काशीगाव, काशीगाव टाकळी, टाकळी कोर्टी पंत चौक, वाखरी, वाखरीवरून शिरडोन कवटळी, पुढं गुरसाळ, आडिओ आणि देगाव. पहिल्या माणसाला जर अनोलीवरून आल्यावर जर सोलापूरला जायचं असेल तर गावात यावं लागायचं आणि गावातनं बाहेर जावं लागायचं. आता माणूस अनोलीतनं निघाला की थेट देगावला जातोय, पंढरपूर शहरात न येता. शहरातली गर्दी कमी झाली का नाही झाली? जड वाहनं बाहेर गेली का नाही गेली? कॉलेजचा रस्ता लिंक रोड काय होता? मुख्यमंत्र्यांना म्हणलं मला पैसे पाहिजे, 30 कोटी रुपये दिले ते रस्ता. वाखरी पंढरपूर काही संबंध नाही.
पण गडकरी साहेबांना इथं आणलं, त्यांचा सत्कार केला, त्यांना दाखवलं, साहेब म्हणले रस्ता करून द्या. राष्ट्रीय महामार्ग नॅशनल हायवे केला, ते म्हणजे आमचं काम नाही, शहरातलं काम आहे. साहेब म्हणले सगळे वारकरी पंढरपूर ह्या रस्त्यावरून जातात पालख्या. 120 कोटी रुपये रस्त्याकरता गडकरी साहेबांनी दिले, त्याचं काम चालू आहे का नाही तुम्ही बघा. पण काम काय असं जादूची कांडी नाही, आज केली की उद्या होते. आपण घर बांधायला घेतलं तर 3-4 वर्ष लागते, लागते का नाही ना? त्याचं 2 महिन्याचं 2 वर्षाचं कॉन्ट्रॅक्ट आहे त्या कॉन्ट्रॅक्टरचं, त्याचं काम चालू आहे. अडथळे आहेत, आषाढी आली, कार्तिकी आली, पुन्हा हे झालं ते झालं. ही सगळी कामं कशामुळे करू शकतो मी? तुम्ही नाट्यगृह बघितलं असेल, 70 कोटी रुपयाचं नाट्यगृह देशात नाही असं नाट्यगृह बांधतोय. काल कुठेतरी भाषणात बोलले म्हणे 9 वर्ष चालली, मंजुरी आणली 17 साली, 18 साली काम सुरू केलं, कॉन्ट्रॅक्टर पळून गेला, तो गेला कोर्टात, कोर्टात सोडवून आणण्याकरता मला 19 साल उजाडलं. नेमकं 19 साल झालं, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले. 3 वर्षात त्यांनी 1 रुपया दिला नाही. पुन्हा जेव्हा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले त्यावेळेस मी पुन्हा 20 कोटी रुपये फडणवीस साहेबांकडनं आणले, पुढचं काम चालू केलं, अजून 20 कोटी रुपये लागते. काल इथं वारी झाल्यावर त्यांना भेटलो, म्हणजे साहेब पैसे द्यायला लागले. मी काय डोंगी नाही, मी काय कॉन्ट्रॅक्टर नाही, त्याला अडचण आहे, त्याला पैसे तर द्यावे लागतील. हे सगळं आपण कशामुळे करतो? स्विमिंग टँक बांधलाय, उद्यानाची कामं चालू आहेत 3-3 कोटी रुपयाची, जिजामाता उद्यान असेल, हे असेल. तुमच्या इथली मार्केट कमिटी एवढी मोठी काय होती पूर्वी 25 वर्षापूर्वी? डुकरं फिरत होती, गाढवं फिरत होती. आज 550 कोटी रुपयाचा शेतमाल या मार्केट कमिटीमध्ये येतो. 550 कोटी रुपये कशाला म्हणते? तिथल्या शेतकऱ्याचा शेतमाल आहे, त्याला ही बाजार तयार झाला. आज जवळजवळ भगवा समाजाची 100-150 लोक आणि हिंदू समाजाची जवळजवळ 100-150 लोक त्या दुकान टाकून व्यवसाय करते. आज 1000 पेक्षा अधिक लोकांना या मार्केट कमिटीत काम आहे. म्हणजे कोणाच्या जीवावर केलं आम्ही? पक्षाच्या जीवावर केलं, सरकारच्या जीवावर केलं. म्हणून तुमच्या पुढे मत मागायसाठी येतोय की अध्यक्ष कमळाचं चिन्ह आहे, त्यांना निवडून द्या, का दोन्ही नगरसेवकांना निवडून द्या. भविष्य काळामध्ये आपल्याला पंढरपूर बदलायचंय, तिथे येणारा वारकरी आहे त्याला चांगल्या सुविधा द्यायच्या आहे. त्याकरता पहिला टप्पा आम्ही घेतला, नॅशनल हायवेनं शहर जोडलंय. आज 7 नॅशनल हायवे या शहरातून बाहेर जात आहे. उद्देश काय की लोकांना 4 तासात 3 तासात पंढरपूरला आले पाहिजे. आता रेल्वेनं पंढरपूर जोडतोय पुणेपर्यंत, त्याचं काम सुरू झालं, लोणंद रेल्वेचं सर्वे झाले, पैसे दिले, राज्य सरकारने त्यांचा हिस्सा. भविष्यकाळात आम्हाला रेल्वे विजापूरपर्यंत न्यायची आहे. म्हणजे बेंगलोरला येणारा माणूस पंढरपूरला आला पाहिजे, गुजरातमधून येणारा माणूस आला पाहिजे, इकडून तामिळनाडू गोव्याकडनं आलेला माणूस आला पाहिजे, इकडं मध्य प्रदेश नागपूरचा माणूस पंढरपूरला आला पाहिजे, इथं माणूस राहिला पाहिजे. तो कधी राहील? त्याला चांगले रस्ते असतील, चांगलं पिण्याचं पाणी असेल, चांगली ड्रेनेजची व्यवस्था असेल, इथला कचरा कमी झाला पाहिजे, इथं रस्ते रुंद झाले पाहिजे, त्याला पार्किंगची व्यवस्था केल्या पाहिजे, त्याला गाडी लावायची कुठं? पण ही सगळ्याचा आराखडा तयार केला भविष्य काळात. अंदाजे 2 ते 3 हजार कोटी रुपयाचा आराखडा आहे. पुढच्या 10 वर्षात पंढरपूर शहर ओळखू शकणार नाही अशा पद्धतीचं नियोजन भारतीय जनता पक्षाच्या या युती सरकारने केलेलं आहे. देवेंद्रजी असतील, अजितदादा आहेत, एकनाथ शिंदे साहेब आहेत, आणि नुसतं पंढरपूर नाही, कोल्हापूर आहे, तुळजापूर आहे, शिर्डी आहे, नाशिक आहे, ही सगळी तीर्थक्षेत्र. आज अयोध्येचा उलाढाल किती मोठी झाली आहे बघा, काशीचं काय झालंय बघा, उज्जैनचं काय झालंय बघा. ही सगळी कामं आपल्याला करायची. आणि ती करत असताना देवाभाऊनी सांगितलंय की एकाही माणसाला मी अन्नावरनं उठवणार नाही. जर कुणाचं दुकान जात असेल तर दुकान द्या, एखाद्याचं घर गेलं त्याला कोटीत पैसे द्या, कोटी. त्यांनी अभिवचन दिलंय, न भूतो न भविष्यती ही शब्द वापरलाय. एकाही माणसाला अन्नावरनं उठवायचं नाही, कोणाचाही धंदा काढून घ्यायचा नाही, किती गरीब असो श्रीमंत असो, ही भूमिका सरकारची. पण तरी सुद्धा काही अभ्यास नाही, टीका करायची. मी म्हणतोय हायवे करू, ती म्हणते परिचारक हटाव. मी म्हणतोय पाण्याची योजना आणू, ती म्हणते परिचारक हटाव. मी म्हणतोय ड्रेनेज करायचंय, अजून वेगळं काम करायचंय, ती म्हणते परिचारकाला हटाव. त्याला परिचारक हटाव नावाचा रोग झाला. स्वप्नात जरी उठलं तरी परिचारक हटाव. पण मी काय पदावर बी नाही, मी आहे का पदावर? 2009 पासून मी आमदार आहे का? आमदार कोण आहे ती आहे. आणि हिशोब कोणाला मागते मला, तुम्ही काय केलं सांगा. मी त्याला जाहीर आव्हान केलं, तुम्ही 12 वर्ष तुमच्या हातात आमदारकी होती, तुम्ही काय केलं सांगा. स्टँडपासून मुतारी नाही म्हणून तुम्ही निवडून आला आहे का? मुतारी बांधली का तुम्ही 12 वर्षात? नाही बांधू शकला स्टँडपासून देवळापर्यंत. सांगावं त्यांनी काम. नुसते ते एसटीचे थांबे हायमास्ट याच्यापेक्षा काय केलं? आणि मग मला अर्ध स्वप्न, कुठलं स्वप्न पूर्ण करायचं तुम्हाला? मी ह्यांची सून आहे, ही सून कोणाची सूनच आहेत ना, ह्यांना सासवा सासरे नाही.
हे का कोणातरी सूनच आहेत ना. ती काय आयुष्यामध्ये काय ताम्रपट नाही म्हणणार, कायम सत्तेवर मीच बसावं. ती काय सत्ता ही काय कोणाच्या बापाची जागीरदारी नाही, मिरासदारी नाही. आणि भारतीय जनता पक्षात तर घराणेशाही सत्ता ही चालतच नाही. आणि ही सगळी मंडळी आज भाजपला शिवाय देते, कालपर्यंत भारतीय जनता पक्षाचं तिकीट मिळावं म्हणून आमच्या घरी हेलपाडं लागलं. माझ्याकडे आले, मी नाही म्हणलो, समाधान दादाकडे गेले, समाधान दादा म्हणले माझ्या हातात काय नाही. पालकमंत्र्याकडे गेले, ती म्हणले माझ्या हातात काय नाही. मुंबईत गेले, कोणाकोणाबरोबर गेले मी नाव सांगत नाही, आता माझ्याकडे सगळं रेकॉर्ड, कोणाकोणाला भेट, काही करून आम्हाला भाजपची उमेदवारी द्या. आणि आज भाजपने उमेदवारी एका सामान्य माणसाला दिली, ते आज म्हणते हिशोब द्या. ही जर भाजपने उमेदवारी दिली असती तर काय म्हणले असते? काय पंढरपूरचा विकास झालाय, किती छान झाले, देवाभाऊ कसे चांगले आहेत. पण निष्ठा काय तुमच्या? तपासून घ्या तुम्ही सगळे कार्यकर्ते म्हणून. आणि तुम्ही नुसतं ऐकू नका, तुम्ही सामान्य माणसाला जाऊन ही पटवून. व्यक्ती इथं भालेराव आहेत का बॉस आहेत का पापरकर आहेत का परिचारक आहेत हा विषय नाही. आपल्याला पैसा कुठे येणार आहे शहरासाठी? पैसा येणार आहे केंद्रातनं, राज्यातनं, आणि त्या ठिकाणी दोन्हीकडे सत्ता आहे कमळाची, बीजेपीची. आपण जर चुकीचा निर्णय या शहराने घेतला तर तुमच्या माझ्यावर दुर्दैव कुठलं नसणार आहे. पैसा नाही आला तरी सगळी कामं थांबतील. आणि त्याकरता मी तुम्हाला विनंती कराकरता आलोय की ह्या प्रभाग नंबर 14 मध्ये तुम्हाला 3 मतं द्यायची. एक अध्यक्षाचं मत आहे, कमळ चिन्हासमोरचं बटन दाबायचे, आणि दुसरी 2 आहेत ती कब्बशी चिन्ह. त्यामुळे अधिक जाणीवपूर्वक आपल्या कार्यकर्त्यांना काम करावं लागेल त्या ठिकाणी, कारण लोकांत संभ्रम होणार आहे आणि ती ह्या दोन ह्याच्यावरती कमळ चिन्ह हुडकत बसतील कुठं आहे म्हणून, किंवा ह्या पेटीवरती कब्बशी चिन्ह कुठं आहे हुडकत बसतील. म्हणून कार्यकर्त्याला माझी विनंती आहे, बॉस तरी सगळ्यांना की शांतपणे प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन ते पटवून द्यावं लागेल आपल्या सगळ्यांना बाबा अशा पद्धतीचं आपलं नियोजन आहे. हे 2 चिन्ह कब्बशी आहे, एक चिन्ह कमळ आहे, पक्ष एकच आहे, फक्त ही कायद्याची तरतूद आहे म्हणून आपण या ठिकाणी चिन्ह घेतलेली आहे. आणि मला विश्वास आहे की तुम्ही सगळेच आहे, नवीन कार्यकर्ते, जुने कार्यकर्ते, माझे हात जोडून विनंती आहे की आपण एवढ्या वेळ पक्षाच्या माध्यमातून उभा करूया, पुढच्या 10 वर्षात तुम्हाला मत मागासला लोकांना जावं लागणार नाही, अशा पद्धतीचं काम या शहरामध्ये भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून आपण उभा करू, एवढंच तुम्हाला या निमित्तानं सांगतो आणि मी थांबतो. धन्यवाद. जय.